नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण आपल्या चॅनलमध्ये गुरूचे पाठबळ मिळणे म्हणजे काय, त्याचबरोबर गुरूचे पाठबळ मिळाल्याने काय फायदे होतात, काय होते याबद्दल जाणून घेणार आहोत. आजचा संपूर्ण व्हिडिओ या थ्रूच असणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचेही काही असे प्रश्न असतील तर ते आपल्या चॅनलवर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुरूचे पाठबळ मिळणे म्हणजे काय? आता पहा, गुरूचे पाठबळ मिळणे म्हणजे जीवनाच्या प्रवासात एका खऱ्या मार्गदर्शकाची म्हणजेच गुरुची साथ, त्याचबरोबर आशीर्वाद आणि शक्ती लाभणे होय आणि याला गुरूचे पाठबळ म्हणतात. त्याचबरोबर याचे आध्यात्मिक आणि व्यावहारिकही अर्थ आहेत, तेही आपण पाहूयात. तर सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या की गुरुचं पाठबळ मिळणे म्हणजे आपले जे जीवन आहे, आपली जी लाईफ आहे, त्यामध्ये जीवनाच्या प्रवासात एका खऱ्या मार्गदर्शकाची, गुरुची साथ, आशीर्वाद आणि शक्ती लाभणे म्हणजेच गुरुचे पाठबळ होय. त्याचबरोबर पहा, जेव्हा आपण जीवनात गोंधळलेलो असतो किंवा काय करावं हे आपल्याला व्यवस्थित समजत नाही, तेव्हा गुरुचे पाठबळ आपल्याला योग्य मार्ग दाखवत असते. त्याचबरोबर चुकीच्या मार्गापासून वाचवून सत्याच्या मार्गावर नेण्याचे सामर्थ्य गुरुच्या पाठबळात असते, समजून घ्या. त्याचबरोबर माझ्या पाठीशी कोणीतरी खंबीर व्यक्ती उभी आहे ही भावनाच माणसाला कठीण प्रसंगाशी लढण्याचे बळ देते. आणि जेव्हा गुरुच्या पाठबळामुळे आपल्या मनातील भीती नष्ट होते तेव्हा आपला आत्मविश्वास वाढतो. थोडक्यात सांगायचं झालं तर गुरुच्या पाठबळामुळे आपल्या आत्मविश्वासात भारी वाढ होते. जीवनाच्या कठीण प्रसंगात, संकटात लढण्याचं बळ हे गुरुचे पाठबळ जर मागे असेल तर ते बळ आपल्याला मिळते. त्याचबरोबर पहा, आध्यात्मिक प्रगतीही आपली गुरुच्या पाठबळामुळे होते, म्हणजे स्पिरिच्युअल ग्रोथ. आता पहा, आध्यात्मिक मार्गावर चालताना अनेक अडथळेही आपल्या जीवनात येत असतात. त्याचबरोबर त्या अडथळ्यांमध्ये जर आपल्याला आपल्या गुरुचे पाठबळ मिळाले तर गुरुचे पाठबळ म्हणजे शिष्याच्या साधनेत येणारे अडथळे दूर करून त्याला ईश्वराकडे किंवा आत्मसन्मानाकडे, आत्मज्ञानाकडे नेणारा आशीर्वाद होय. त्याचबरोबर पहा की ज्याच्यावर गुरुची कृपा असते ना, त्याच्यावर कोणीही, त्याचबरोबर कोणतेही कितीही मोठं संकट येऊ दे किंवा आणू दे, पण जर गुरुचं पाठबळ मागे असेल तर ते संकट आपल्याला स्पर्शही करू शकत नाही.
त्यामुळे असे मानले जाते की ज्याच्यावर गुरुची कृपा असते त्याच्यावर येणारी मोठी संकटे ही गुरु आपल्या अंगावर घेत असतात किंवा त्यांची तीव्रता हे गुरु कमी करतात. म्हणजे जर हातावर जाणार असेल तर गुरुकृपेने, गुरुचं पाठबळ असेल तर ते बोटावर निभावतं. त्यामुळे गुरुकृपेने जर आपल्यावर एखादं मोठं संकट येणार असेल तर ते गुरु आपल्या अंगावर घेतात किंवा त्याची तीव्रता ही कमी करतात. तर गुरुकृपा हे मोठे कवच असते ज्याच्यावर गुरूंचे पाठबळ असते. त्याचबरोबर आता गुरु म्हणजेच गु म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे प्रकाश. गुरुचं पाठबळ मिळणं म्हणजे आपल्या मनातील किंवा जीवनातील अज्ञानाचा अंधकार दूर होऊन ज्ञानाचा प्रकाश मिळणे होय. म्हणजे गुरु म्हणजेच अंधाराकडून प्रकाशात नेणारी शक्ती, अंधारातून प्रकाशाकडे नेणारी एक भयंकर आणि तेजस्वी अशी कधीही न संपणारी किंवा कधीही न नाश पावणारी अशी ही ऊर्जा किंवा शक्ती होय. त्याचबरोबर थोडक्यात सांगायचं तर ज्याप्रमाणे लहान मुलाचा हात धरून वडील त्याला चालायला शिकवतात, आई हे बोटाला धरून चालायला शिकवते, त्याचबरोबर गुरूंचे पाठबळ म्हणजे भवसागरातून पार होण्यासाठी मिळालेला भक्कम आधार होय. आणि गुरु हा अनेक पात्र आपल्या आयुष्यात निभावत असतो. म्हणजेच पहा, एखादं जर नाटक असेल तर त्या नाटकामध्ये अनेक रोल असतात, त्याप्रमाणे गुरुचे आपल्या आयुष्यात हे अनेक रोल असतात, अनेक पात्र असतात. कधी आई होऊन मायाही आपल्यावरती गुरु करतात, त्याचबरोबर कधी वडील होऊन आपण जर चुकीच्या मार्गावर असेल तर ते धाकही दाखवतात, त्याचबरोबर कधी कधी मित्रांसारखी येऊन आपल्याला मदत करतात. तर गुरु हे आपल्या आयुष्यात अनेक पात्र, अनेक रोल हे करत असतात. त्यामुळे गुरुचे पाठबळ जर तुमच्या पाठीशी असेल ना, तर या जगातील कोणतीच शक्ती किंवा कोणताच व्यक्ती, मग तो कितीही वाईट असो किंवा कितीही भयंकर असा तुमचा शत्रू असो, तो तुमचं काहीही बिघडवू शकत नाही. त्यामुळे गुरुचं पाठबळ तुमच्या पाठीशी असणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी काय उपाय करायचे किंवा गुरुचं पाठबळ भक्कम करण्यासाठी काय करावे लागेल, हा प्रश्न जर तुम्हाला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, त्यावर आपण व्हिडिओ बनवू. त्याचप्रमाणे तुमचेही काही असे प्रश्न असतील तर मला नक्की कळवा. त्याचबरोबर शेवटचं म्हणजे मी एवढंच सांगेल की गुरुविना कोण दाखवील वाट, हेच या व्हिडिओचं मुख्य सार आहे आणि ह्या जीवनाचं मुख्य सार आहे. गुरु म्हणजेच आपल्याला मिळालेला भक्कम आधार आहे. त्यामुळे गुरुचं पाठबळ मिळवा आणि तुमचं नशीब उजळवा. चला तर मग भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.